हे असं म्हणून आमका कसली टेन्शन करूची चिंता नाही, बरोबर ना हो? खुश झाले आता. आता तिकडे बघायची गरज नाही आमका. कसं आहे, मगाशी बुवांनी सांगितलं की त्या मुळात गावच्या गावच्या म्हणजे त्यांचं शिक्षण, जन्म हे सर्व गावीच झालेलं आहे. त्यामुळे मालवणी भाषेवरती प्रभुत्व त्यांचं उत्तम आहे. आणि माझं बालपण, जन्म, शिक्षण सर्व काही मुंबईत झाल्यामुळे तितकंसं मालवणी माझं उत्तम नाही आहे. पण भांडूपमध्ये भजन आहे, भांडूपमध्ये डबलबारी आहे म्हटल्यावरती मालवणी बोलावंच येऊ या, म्हणून मी प्रयत्न करेन, उच्चार कुठेतरी कमी जास्त होतील तर आपलं लेकरू समजून मला माफ कराल अशी मी आशा करेन. माझे वडील, जसे की मी सांगितलं मगाशी आणि बुवांनीही सांगितलं की खूप उत्तम भजनकार तर होतेच, पण त्याशिवाय उत्तम रचनाकार होते बुवा. कुणी जर प्रसंग सांगितला तर त्याच्या पाचव्या मिनिटाला गाणं तयार असायचं. कोणी जर शब्दरचना आणून दिली, बुवांनी बरेचसे शिष्य घडवले आणि ते शिष्य आज भांडूपमध्ये किंवा भांडूपच्या बाहेर, मुंबईच्या बाहेर आपली कारकीर्द भजनामध्ये गाजवत आहेत. तर ते भज भजनाचे शिष्य निर्माण करण्याची ताकद त्या व्यक्तीमध्ये होती. कुठलीही शब्दरचना असू दे, त्याला प्रभुत्व चाल देणं हे त्यांच्याकडे होतं. त्याच्यामुळे त्यांचा एक अजरामर असं झालेला गजर मी सर्वप्रथम गाते, कारण आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण न येता शिस्तबद्ध पद्धतीने भजन करू शकतो किंवा आपण आपले सोहळे करू शकतो. ते केवळ आणि केवळ कोणीतरी त्यासाठी योगदान दिलेलं आहे म्हणूनच. आठवा तो प्रसंग सव्वीस नोव्हेंबरचा, आठवा ती भीषण रात्र, अमावस्येची रात्र, कितीतरी नागरिक आपले त्या ठिकाणी मारले गेलेले, पोलिसांना आपला प्राण गमवावा लागलेला, कित्येक सैनिक त्या ठिकाणी शहीद झालेले. बुवांचा आशीर्वाद मिळाला, त्यांना कळालं त्यांचा गजर आता होणार आहे. असो, सव्वीस अकरा वरती श्री दीपक चव्हाण बुवांनी एक या ठिकाणी सांगू इच्छिते की आपण म्हणत असाल मगासपासून की दीपक चव्हाण बुवांच्या अगोदर श्री का लावलं जातं, कारण की नॉर्मली एखादी व्यक्ती आपल्यातनं निघून गेली की आपण श्री फारसं लावत नाही. ते आम्ही ह्यासाठीच लावतो कारण की ती व्यक्ती पांडुरंगाची होती, परमेश्वराची होती, सतत नामस्मरण करणारी व्यक्ती होती आणि आम्ही असं मानून चालतो की ती व्यक्ती अजूनही आमच्यात आहे आणि आमच्याकडनं ते भजन करून घेते. त्या एका आणि एका शक्तीमुळे आम्ही त्यांना श्री दीपक चव्हाण असं म्हणतो. ते आतंकवाद्यांनी हल्ला केलेला, त्यांच्या ते यो त्या हल्ल्यामध्ये कित्येक पोलिसांना आणि नागरिकांना शिवाय सैनिकांना आपला प्राण गमवावा लागलेला. कित्येक लोकांनी आपल्या प्राणाच्या आहुत्या त्यावेळेला दिलेल्या आणि त्यांच्या ते योगदानामुळे आज आपण शांतपणे इथे कार्यक्रम ऐकू शकतोय. तर सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना माझी विनंती असेल की जेव्हा या गाण्याची सांगता असेल आपण कृपया उभं राहून त्या सर्वांना श्रद्धांजली अर्पण करू. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सौ मानसी मंगेश सावंत, उपसचिव भांडूप, वॉर्ड क्रमांक एकशे नऊ यांच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. खूप खूप आभार, मंडळाच्या वतीने धन्यवाद देते. त्याचप्रमाणे श्री सुशील गोटणकर बुवांचे पट्टे शिष्य श्री श्याम सुंदर सावंत बुवा यांच्याकडनं बहुमोल असं पारितोषिक मिळालेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार मानते. खूप खूप धन्यवाद. मुंबईचे या मुंबईचे या रक्षण करण्या मुंबईचे या रक्षण करण्या दिली प्राणाची आहुती रा. शहीद जवानांनो शूरवीरांनो तुम्हा तुम्हा लाख लाख सलाम रा. मुंबईचे या रक्षण करण्या, मुंबईचे या रक्षण करण्या दिली प्राणाची आहुती रा. शहीद जवानांनो शूरवीरांनो तुम्हा लाख लाख सलाम रा. शहीद जवानांनो शूरवीरांनो तुम्हा लाख लाख सलाम रा. लाख लाख सलाम रा, तुम्हा लाख लाख सलाम रा. लाख लाख सलाम रा, तुम्हा लाख लाख सलाम रा. तो महिना होता नोव्हेंबर महिना आणि नोव्हेंबर हा इंग्रजी महिना आहे. याला मराठीमध्ये आपण कार्तिक मास म्हणतो. सव्वीस तारीख आणि अमावस्येची अशी भीषण काळी रात्र म्हणून कार्तिक मास सव्वीस तारीख होती अमावस्येची काळी रात. कुठून आले अतिरेकी ते करण्या येते घातपात. जिकडे तिकडे हैदोस केला, जिकडे तिकडे हैदोस केला, त्या राक्षसी रूपान रा. शहीद बालांनो शूरवीरांनो तुम्हा लाख लाख सलाम. वेळेअभावी संपूर्ण गजर घेणं शक्य नाही. बुवांनी प्रत्येक शहीद झालेल्या जवानावरती वेगळा असं चरण बांधलेला आहे, तर तो सर्वच सर्व घेणं शक्य नाही. परंतु या ठिकाणी मी पहिला आणि आता शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या भांडूपचे सुपुत्र जयवंत पाटील हे देखील त्यावेळेला शहीद झालेले, तर त्यांच्यावरती असलेला तोही एक अंतरा घेते. विधी लिखित हे कळत नाही, करणे साधना डापा. पाटील घराण्याचा हिरा हरपला, पाटील घराण्याचा हिरा हरपला, जयवंत तयाचे नाव. वृत्तांत कळता घरोघरी त्या, वृत्तांत कळता घरोघरी त्या, हळहळला भांडुपकरा. शहीद बालांनो शूरवीरांनो तुम्हा लाख लाख सलाम. मनुष्य प्राणी जोपर्यंत जिवंत असतो तोपर्यंत त्याला त्याची कधीही कदर कळत नाही, तोपर्यंत त्याला त्याची कधीही मोल कळत नाही. मगाशी बुवा बोलल्या की त्यांचे वडील एका बारीला नाहीये. बुवा विचार करा, माझ्या काळजावर काय दगड असेल. बुवा गेल्यानंतर मी माझ्या डबलबारी भजनाचा प्रवास कुठेतरी चालू केला. जे स्वप्न वडिलांचं होतं ते नजरेसमोर ठेवून मी डबलबाऱ्या भजन करत असते. काळजाला पडलेली चीर ती मरेपर्यंत राहणार, ती कधीही भरून निघणार नाही. असो, माझे वडील नाहीये तर त्याची खंत आहे. आणि त्यांच्यासाठी शेवटचं कडवं मी म्हणते. हयात असता कर्तृत्वाची कुणी ना घेई जाण, वेळ नंतर मोल कळते माणूस किती महान. दीपक प्रार्थितो पुनर्जन्मावे, दीपक प्रार्थितो पुनर्जन्मावे, महाराष्ट्राच्या भूमीवरा. लाख लाख सलामया तुम्हा, लाख लाख सलामया, लाख लाख सलामया तुम्हा, लाख लाख सलामया तुम्हा, लाख लाख सलामया तुम्हा, लाख लाख सलामया. भारत माता की वंदे वंदे वंदे.